गुरुवारी Pimpri चिंचवड शहराला मुसळधार पावसाने झोडपून काढलं होतं. आपण पाहू शकतो की मागील 48 तासापासून जे आहे Pimpri चिंचवड शहरामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. आता जर आपण पाहिलं तर गेल्या 15-20 तासांपासून पावसाने जे आहे विश्रांती घेतली आहे. मात्र जे मागील 48 तास होते त्यामध्ये अक्षरशः Pimpri चिंचवड शहरामध्ये हाहाकार माजला होता. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सम्राट चौक इथून जवळ असलेल्या मोरवाडी परिसरातील लालटोपी नगरमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने जे आहे या ठिकाणच्या वस्तीचं असेल, झोपडपट्टी असेल, त्याचं नुकसान केलेलं होतं. आपण बघू शकतो हाच तो परिसर आहे. काल ह्याच ठिकाणाहून जवळपास 3 फुट इतकं पाणी वाहत होतं. या ठिकाणी आपण पाहू शकतो की SRAच्या प्रकल्पाचं जे आहे ते काम सुरू आहे, पण इथूनच जर खाली आपण गेलं तर मोठ्या प्रमाणात वाड्या वस्त्या आहेत, मोठा नाला आहे या ठिकाणी आणि आपण पाहू शकतो की अनपेक्षितपणे जे आहे मोठ्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी झाला आणि संपूर्ण या ठिकाणचे जी लालटोपी नगर आहे या ठिकाणचे काही घरं असतील त्यांच्यामध्ये पाणी शिरलं होतं. या ठिकाणी काही नागरिक आहेत ज्यांच्या घरामध्ये देखील पाणी शिरलं होतं, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, हेच तुमचं घर आहे?
हो, हेच माझं घर आहे.
काल आपण पाहू शकतो की तुमच्या घरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
याच्यामध्ये आपली मला असं वाटतं की आपली महानगरपालिका निष्क्रिय ठरलेली आहे. कारण की इथं जो SRAचा जो प्रकल्प चालू झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्ही बघा की कशी अवस्था झालेली, पूर्ण नाले वगैरे सगळे फुटलेले त्यामध्ये त्यांचं काम चालू करत असताना. दुसरा विषय, आता आमच्या घरात पाणी जवळजवळ रात्री 12 वाजता घरात पाणी शिरलं होतं. 12 वाजल्यापासून आम्ही रात्रभर जागी होतो, दिवसभर अख्खा आम्ही जागी होतो. आम्हाला इथं बसायला उठायला काही सोय नव्हती. महानगरपालिकेने आम्हाला तात्काळ तिकडे ITI मध्ये आम्हाला तिथं हे केलं त्यांनी, थांबण्यासाठी तिथं त्यांनी आम्हाला थांबवलं. एक समजा एक 8-10 तास आम्ही तिथं थांबलो सगळेजण, आमचे गरीब मंडळी सगळे. आणि आमच्या घरामध्ये हे बघा पूर्ण आता आमचं कुठेतरी थोडंसं जरा व्यवस्थित झालेलं आहे, अजून साफसफाई चालू आहे. घरामध्ये मशीन, फ्रीज, मोटर
साधारण किती किती पाणी शिरलं होतं घरात, काय लेवल पर्यंत पाणी?
गुडघ्या एवढं म्हणजे जवळजवळ एक 2.5-3 फूट पाणी घरामध्ये होतं आमच्या घरामध्ये. आणि पाठीमागं तर पूर्ण 5 फूट पाणी होतं पाठीमागच्या घरामध्ये, शेजार नाही का, जिथं जिथं जास्त खड्डा तिथं जास्त पाणी होतं.
म्हणजे नाला फुटून त्याचं पाणी तुमच्या इकडे आलं?
हो, नाला फुटून पण पाणी आलेलं आहे नैसर्गिकरित्या पूर्णपणे.
काय काय नुकसान झालेलं आहे?
त्याच्यामध्ये आमचं फ्रीज झालं, परत वॉशिंग मशीन आहेत घरामध्ये, मोठमोठ्या आपल्या किमती वस्तू आहेत त्या काही खराब झालेल्या आहेत पूर्णपणे. मोटर आमच्या पाण्याचे खराब झालेले आहेत पूर्ण पूर्ण अख्खं म्हणजे पाण्यात होतं, पूर्ण 3 फूट पाण्यात होतं आमचं पूर्ण.
बर, नाही, तुमचं पण घर यांच्याच बाजूला लागून आहे. काय नुकसान झालं तर घरात? घरात छोटी मुलं पण आहेत, काय सांगाल?
आमच्या पण घरामध्ये भरपूर नुकसान झालं, फ्रीज वगैरे सगळं नुकसान झालं. म्हणजे पाणी जास्ती होतं ना, पूर्ण एक कट्ट्याच्या वरून जात होतं पाणी.
पाणी साधारण किती वाजता ओसरलं?
पाणी सकाळी रात्री 12 वाजल्यापासून चालूच होतं पाणी.
हा हा
मग आम्ही 6 वाजता घरच्या बाहेर निघलो. मग लोकांनी बघून आम्हाला तिकडे कोर्टामध्ये बसवला. मग आम्ही रात्रभर तिथंच होतो.
बर, काय पालिकेची मदत आली तुमच्यापर्यंत?
हो, आले ना. काय मदत काही नाही आली, फक्त जेवण बिवण दिलं तिथं, बेडशीट बेडशीट दिलं आम्हाला तिथं झोपण्यासाठी व्यवस्था केली होती. आम्ही छोटे छोटे बाळ घेऊन इथं पाणी घरात जास्ती होतं म्हणून गेलो निघून. त्यांनी आले होते आम्हाला बोलवायला.
लखन चव्हाण माझं नाव.
तुमचं घर कुठे?
माझं घर इकडे समोर आहे.
बर, तुमच्या इथं काय नुकसान झालंय?
माझ्या इथं ज्वारी वगैरे सगळं, माझं कडधान्य वगैरे होतं ना सगळं, ते सगळं भिजलेलं आहे. घरामध्ये 3 ते 4 फूट माझ्या पाणी होतं. माझं घर जरा थोडं खड्ड्यामध्ये, 3 ते 4 फूट माझ्या घरामध्ये पाणी होतं काल.
घरामध्ये काय काय नुकसान झालं तुमचं?
माझ्या घरामध्ये टीव्ही भिजलेला आहे, अजून फ्रीज ही झालेला आहे आणि घरामध्ये अजून दुसरं नुकसान झालेलं आहे किरकोळ.
इथं आरोग्याची देखील मोठी समस्या उद्भवत असते, कारण आपण पाहू शकतो की दाट लोकवस्ती आहे या ठिकाणी, आजूबाजूला नाला आहे, स्वच्छता नाहीये. नेमकं कोणी आजारी पडले याच्यात कालच्या पावसामुळे?
नाही, तसं काय नाही झालं.
तर
तसं काय नाही ना, आजारी नाही, लहान पोरं हे काय लहान पोरं माझे आजारी पडलेलेच आहेत. ह्याला पण हे बघा सर्दी आहे बघा, सर्दी ह्याला आता समोरच आहे, सर्दी वगैरे ह्याला चालू झालेली, पूर्णपणे नाक गळं लागलेलं त्याचं. आणि त्यांना पण लहान मुलगी पण माझ्या आजारीच आहे. हा, काय झालं इथं व्यवस्थापन आपलं व्यवस्थित नाहीये. इथं खरंच पालिकेने ना इथं लक्ष देणं गरजेचं आहे. अशा वस्तीमध्ये याच्यामध्ये पूर्णपणे इथं सगळे गोरगरीब लोक राहतात, तिथं लक्ष देणं गरजेचं आहे पालिकेने. शासनाने याच्यावर कठोर निर्णय घेतला पाहिजे असं माझी विनंती आहे शासनाला हात जोडून.
आपण पाहू शकतो की माझ्या मागे जर आपण पाहिलं तर हा सम्राट चौकचा परिसर आहे. हा रस्ता जो आहे तो अजमेराला जातो आणि त्या ठिकाणी जे मैदान आहे, मोकळं मैदान, त्या ठिकाणीची जी भिंत आहे, संरक्षण भिंत आहे, ती या पावसामुळे कुठेतरी कोसळून पडली होती, ज्यामुळे या ठिकाणी पार्क असलेल्या गाड्यांचं नुकसान झालं. आपण पाहू शकतो की विजेचा ट्रान्सफॉर्मर देखील या ठिकाणी पडला होता, ज्याच्यामुळे जे आहे मोठं नुकसान या ठिकाणी झाले. त्याचबरोबर ह्याच्या वरच्या भागाला असलेली लालटोपी नगर, त्या ठिकाणची जी झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नाला नद्याचं पाणी जे आहे ते लोकवस्तीमध्ये शिरलं होतं, ज्याच्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या ठिकाणचे माजी नगरसेवक तथा भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तुषार हिंगे यांनी नागरिकांना मदत केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ते घटनास्थळी दाखल झाले होते. नेमकं या ठिकाणी काय काय घडलं होतं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुषार भाऊ, एकंदरीत कसं पाहताय, कारण जी कालची गोष्ट होती, अतिशय भयानक दृश्य या ठिकाणी घडलेलं होतं. नेमकं या ठिकाणी काय घडलं होतं?
रात्री 2:30-3 वाजल्यापासून पाणी यायला ऍक्च्युली चालू झालं, कारण का याला लागून असलेला टेल्को कंपनी आहे, तिथे एक मोठा डॅम टेल्को कंपनीचा त्यांनी तिथं आहे. तर त्या डॅममध्ये पाणी जेव्हा एक्सेस होतं तर ते पाणी आपल्या नाल्या वाटे आणि नाल्यातनं पण एक्सेस होऊन ते प्रत्येकाच्या लोक प्रत्येक घरात घुसतं. ॲक्च्युली Pimpri Chinchwad महानगरपालिकेने आणि टेल्कोने मिळून ह्या गोष्टीवर ॲक्च्युली प्लॅनिंग केलं पाहिजे की भविष्यात हा flood जेव्हा येतो तेव्हा काय केलं पाहिजे. हे शहरा आपली झोपडपट्टीतल्या सगळ्या नागरिकांच्या घरात पाणी घुसलं, लहान मुलं होती, बरेच SRAचं पण काम चालू असल्यामुळे बरीच पाणी साठत साठत लोकांच्या घरी चाललं होतं. पण आपण सगळे इथले सर्व नागरिक आणि सर्व टीमने मिळून हे आम्ही सगळ्या लोकांना बाहेर काढणं असेल, त्यांना अन्न सकाळी सकाळी ना, कारण 3 वाजल्यापासून सगळं घरी काय बनवतं, पाणी गुडी एवढं पाणी होतं, त्यामुळे त्यांना नाश्ता पाणी असेल, असं सगळ्या व्यवस्था सर्व इथल्या युवकांनी आणि आम्ही मिळून ह्या इथं सगळ्या व्यवस्था केल्यात. भविष्यात तर ह्याच्यात काय होणार नाही याची काळजी ॲक्च्युली Pimpri Chinchwad महानगरपालिकेने घेतली पाहिजे की टेल्कोशी समन्वय करूनच हा प्रश्न सुटेल. कारण का अजमेरातनं पण येणारा जो पूर्ण लाईन आहे स्टॉर्म वॉटरची ती सुद्धा इथंच येते, त्यामुळे सम्राट चौक पूर्ण जाम होतो आणि तो जाम झाल्यामुळे आज इथला डीपी पडला. नशिबाने दुर्दैवाने दुःखित हानी कुठली झाली नाही किंवा मनुष्यहानी झाली नाही. तर Pimpri Chinchwad महानगरपालिका असेल किंवा टेल्को असेल यांनी मिळून हे काम केलं पाहिजे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर जे झोपडपट्टीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यांचं कशा पद्धतीने रेस्क्यू या ठिकाणी करण्यात आलं होतं, तुमच्या मार्फत काय उपाययोजना करण्यात आल्या होत्या?
त्यांना आपण ITI मध्ये शिफ्ट होण्यासाठी ITIचा Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा जो ITI आहे तिथे एक हॉल घेतला होता आपण, त्या हॉलमध्ये त्यांची पूर्ण व्यवस्था केली होती. ज्यांना शिफ्ट करता येते त्यांना आपण त्यांना शिफ्ट केलं. ज्यांचं पाणी नंतर नंतर संध्याकाळनंतर पाणी ओसरू लागल्यामुळे लोकांना बऱ्यापैकी शिफ्ट करण्याची गरज पडली नाही. बाकी त्यांना अन्नधान्याचा पुरवठा किंवा जे काही नुकसान झाले भविष्यात Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि इथले सर्व नागरिक मिळून आम्ही नक्कीच त्याच्यावर काम करू.
2 वर्ष आले Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये प्रशासक राजवट लागू आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कुठेतरी नागरिकांचं म्हणणं आहे की पालिकेचं दुर्लक्ष होतंय, कारण आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणचे काही नाल्यांचे भाग ते फुटलेत, त्याचं पाणी जे आहे ते आत लोकवस्तीमध्ये शिरलं होतं. नेमकं जर हा तोडगा सुटला नाही तर तुम्ही पुढे काय करणार?
गेले 2 वर्षाला Pimpri Chinchwad महानगरपालिकेत प्रशासनाचं राज्य आहे. मी वारंवार कमिशनरांना पाठपुरावा करून इथं ही जी ड्रेनेज लाईन आहे ही गेल्या अनेक वर्षापासून तशीच आहे. तिथं आता नवीन लोकसंख्या वाढली आहे, तर मी सारखा पत्रव्यवहार करून कमिशनरांना याचा पाठपुरावा करत आहे. पण प्रशासन असल्यामुळे प्रशासन ज्या पद्धतीने दाद द्यायला पाहिजे त्या पद्धतीने दाद देत नाहीये. हा कमिशनरांचा यायचा यायचा रोड आहे, हा पण कमिशनरांनी ॲक्च्युली लक्ष दिलं पाहिजे. इथं असणारी रहदारी, इथं असणारी वाढणारी लोकसंख्या, त्यानुसार इथं असणारी ड्रेनेजची व्यवस्था असेल किंवा बाकीची व्यवस्था ही करणं खूप गरजेचं आहे, कारण का भविष्यात हा लोड वाढत राहणार आहे. तर माझी कमिशनरला विनंती आहे की आम्ही जो तुम्हाला पत्रव्यवहार केला आहे त्याचा आपण विचार करावा आणि लवकरात लवकर याला बजेट सँक्शन करून इथल्या पूर्ण ड्रेनेज लाईनची आणि स्टॉर्म वॉटरची नवीन लाईन टाकण्याचा प्रयत्न करावा.
जर लवकर लवकर हे प्रश्न मार्गी नाही लागले तर काय करणार? कारण आता जुलै महिना उलटून गेला, पुढे सप्टेंबर ऑगस्ट असे 2 महिने आहेत, त्यामध्ये पण मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नेमकं काय सांगा?
आम्ही एकदा इथलं लाल टोपी नगरचं सर्व शिष्टमंडळ असतील, इथं मैत्री बुद्धविहार आहे, समाज मंदिर आहे, असे विविध मंदिराचे मंडळाचे जे ट्रस्टी आहेत त्यांना घेऊन आम्ही कमिशनरना भेटून या विषयावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
कॅमेरामॅन आनंद शिवरायसह प्रसन्न तरडे, aaplaawaj, Pimpri Chinchwad.